जिजामातेने जगदंबेला साकडं घातला आणि पदर पसरला की माझ्या पोटाला असा एखादा बाळ दे जो काळाचा काळ करदान काळ असावा, ह्या पातशायांचा नाश करणारा असावा, असा मला एखादा बाळ दे. काही कालावधीनंतर राष्ट्रमाता जिजाऊंना ताई गर्भधारणा झाली, पोटात तो अंश वाढायला लागला. आणि आई तुमच्या आवडीचा विषय आहे, माझ्या जिजामातेला डोहाळे लागले ताई, डोहाळे. ते ऐरे गैरे डोहाळे नसून तर दांडपट्टा तलवार फिरवण्याचे आणि घोड्यावरती बसण्याचे. पोटात बाळ वाढत असताना माझ्या जिजामातेला ताई डोहाळे लागले, दांडपट्टा तलवार फिरवण्याचे. आणि माझी माता घोड्यावर बसून गर्जना करायची, हर हर. आता डोहाळे हा खरा विषय बायकांचा आहे. ह्यातली एखादी ताई म्हणल शाहीर लय तोऱ्यानं सांगायला लागले, आम्हाला काय डोहाळे लागले नाहीत का? मी नाही म्हणायचो नाही आई, तुम्हाला सुद्धा डोहाळे लागलेत. मला सांगा, मला जरा रात्रीचं नीट दिसत नाही, माझं वय लहान आहे. इथं लग्न लग्न कुणा कुणाचं झालंय जरा हात वर करा. लग्न कुणा कुणाचं झालंय? माझं तरी काही झालेलं नाहीये अजून. माझं झाल्यावर मी सगळ्या बोर बोरगावकरांना आमंत्रण देणार आहे. लग्नानंतरचा जो हा प्रसंग आहे गोंधळ असतो. आणि गोंधळ का घालतात माहितीये का? संसाराचा गोंधळ होऊ नये म्हणून त्या जगदंबेचा गोंधळ घातला जातो. ज्याला पटलं त्याने टाळी वाजवा. कुलदैवत जर का खंडोबा असेल तर संसाराचा खेळ खंडोबा होऊ नये म्हणून त्याचं जागरण घातलं जातं. आणि ते सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. आणि कार्यक्रमाच्या शेवटीला तुम्हाला भारूड सुद्धा ऐकायचं आहे. एक बाई साडी नेसून तुमच्या समोर येणार आहे आणि ती म्हणते मला नवरा नको ग बाई आणि मला दादला नको ग बाई. पण ती का नवरा नको म्हणते ते त्यावेळेला बघूया. आता आपल्याला शिवचरित्राचा भाग ऐकायचा आहे. त्यातली एखादी ताई मला म्हणेल, शाहीर जिजामातेला डोहाळे लागले मग आम्हाला डोहाळे लागले नाहीत का? दादा मी नाही म्हणायचो नाही, जिजामातेचे डोहाळे वेगळे होते. डोहाळ्याचं नाव काढल्यावर स्पीकरला काय झालं काय माहित. राष्ट्रमाता जिजाऊंचे डोहाळे वेगळे आणि ताई तुमचे आमचे डोहाळे वेगळे. तुमचे आमचे डोहाळे कसे, नमुना आला म्हणून जाता जाता तुम्हाला सांगतो.
हो द्या हो द्या नमुना.
तर आजच्या कलियुगाच्या काळात कसे डोहाळे आहेत? खावट आंबट खाव वाटतया,
अरे
अन खावा टंबट खावा वाटतया, अन भाजक कणी समक्याच.
इथं नाही, इथं नाही, इथं नाही, सांगलीकडं.
इथं बसलेल्या सर्व माझ्या आया पाया पडून सांगतो, हे तुमचं नाही पुण्या मुंबईचं सांगतोय बर का. आणि डोहाळ माझ्या अक्काच ग, डोहाळ माझ्या अक्काच, आणि डोहाळ माझ्या अक्काच ग, डोहाळ माझ्या अक्काच. आमच्या कलियुगातल्या आईला कशाच डोहाळ आहेत माहितीये का?
कसं कसं?
आवड राखची बारी हिला. ऐकताय ना सगळे? कातड्याच्या कानाने ऐकू नका, मनाचा कान करा. जरा मेंदूला जड आहे, कारण की आजकाल कसं झालेलं आहे, भेळ भडंग आणि चटणी फुकट ऐकायची सवय लागलेली आहे. शिवाजी महाराज, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा हे विषय जरा ऐकायला जड आहेत दादानो. त्याला जरा ताकदीनच बसावं लागतं, विचाराचा कणा ताट करून. आणि तुम्ही सर्व मायबाप ऐकत आहात, एकदा आपणच आपल्यासाठी जोरदार टाळी वाजवा. वाद्य बारीक. जिजामातेचे डोहाळे कसे होते दादा? दांडपट्टा आणि तलवार. आणि तुमच्या आमच्या मातेचे डोहाळे काय म्हणते माहितीये काय? अन जाऊ म्हणते या सिनेमाला. अरे देवा, आजी पदर चावून चावून हसायला लागली. आणि काय म्हणते माहितीये का आजची आई? अन गरमा मुळी आणा मला, अन बटाटे वडा आणा मला, अन असलं लाड पुरवत्या ते, असलं लाड पुरवत्या ती लाडक नवर बायकाचे. माता मला रसिक मायबाप तुम्हीच उत्तर द्या. हे असं पिझ्झा, बर्गर, वडापाव, सिनेमाची गाणी, पिक्चर बघून जर का विपरीत परिणाम त्या बाळावर झाले तर येईल का शिवाजी राजा जन्माला? नाही येणार. त्यामुळं डोहाळे माझ्या जिजामातेचे दांडपट्टा आणि तलवार फिरवण्याचे आणि घोड्यावरती बसण्याचे. हर हर!
ज्या वेळेला घोड्यावरती स्वार माझी जिजामाता व्हायची त्यावेळेला त्या पोटातल्या बाळाला माझी जिजामाता सांगते, अरे माझ्या बाळा माझ्यावरती रागू नको रे माझ्या बाळा, माझ्यावरती रागू नको, कारण की असं एक दिवस तुलाही घोड्यावरती बसायचंय. मला माहितीये बाळा, मी घोड्यावर बसत असताना तुझ्या पोटात हादरे बसत असतील. मला माहितीये बाळा, माझ्यावरती रागू नको रे माझ्या बाळा, मला माहितीये तुला पोटात हादरे बसत असतील. माझ्या बाळा माझ्यावरती रागू नको बाळा, रागू नको. नऊ मास नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या शिवनेरी गडावरती ताई माझ्या छत्रपती शिवाजी राजाचा जन्म झाला आणि शाहिराची डफावरती थाप पटली आणि शाहिरी सिंह ललकारी सुरू झाली. धन्य धन्य शिवाजी राजे. राजाचा जन्म त्या शिवनेरी गडावर झाला आणि शाहीर गाऊ लागले, धन्य धन्य शिवाजी राजा राज्याचा राजा, मुजरा हा माझा, नवा नवा इतिहास घडवी,
नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी,
लढून शत्रूला सदा रडवी, मुलुक
मिळवून झेंडा चढवी आदिराजे, मुलक मिळवून झेंडा चढवी आदिराजे, मुलक मिळवून झेंडा चढवी आदिराजे.
अन स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार मावळे.
झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना झाली अमर, जिर रामादाजे जिर रामादाजे जिर रामादा हे. आणि आनंदाचं वातावरण शिवनेरी गडावरती आहे. गुढ्या तोरणं उभा केली, साखर पेढे वाटले आणि त्या शिवनेरी गडावरती मध्यभागी पाळणा बांधला.
आणि त्या गडावरती माझ्या शिवाजी राजांचा पाळणा सुंदर प्रकारे गायला, कारण की ह्या विश्वाचा राजा एक तेजपुंज असा अवतार माझ्या जिजामातेच्या उदरामध्ये वाढलेला होता आणि त्याचा जन्म त्या शिवनेरी गडावरती झाला. आणि सुंदर असा पाळणा माझ्या शिवाजी राजाचा गायला. तो कसा म्हणाल?
कसा कसा?
शिवनेरीवर सर्व सोहळा,
शिवनेरीवर सर्व सोहळा, शिवनेरीवर सर्व सोहळा,
साऱ्या सुहासनी जाहल्या गोळा,
साऱ्या सुहासनी झाल्या गोळा, साऱ्या सुहासनी झाल्या गोळा,
जिजाबाईच्या घेऊन बाळा.
जिजाबाईच्या घेऊन बाळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा.
वाद्य बारीक, वाद्य बारीक वाजवा. ताई, पाळणा हा विषय गडावरती झालेला आहे. ही वेळ काही साधी वेळ नाही. राजाचा जन्म माझ्या झाला, त्यामुळं माझी विनंती आहे सर्व माझ्या आईंना, माता माऊलींना, माझ्या बहिणीला की एक पाळण्याची ओळ माझ्या माग म्हणा, तुमचं पुण्य त्या शिवाजी राजाच्या चरणावरती जाईल. मी सांगेन आणि माझ्या माग सर्वांनी जिथं जिथं महिला बसले त्यांनी सर्वांनी गा. थांब रे. शिवनेरीवर सर्व सोहळा.
वा वा.
मला सांगा, हा दादा हामिंग का मारतय? हा असा कार्यक्रम भागात पहिल्यांदा आहे का? असा पहिल्यांदा आहे का कार्यक्रम? हो की नाही? हे चाललेलं तुम्हाला आवडतंय की नाही? हो की नाही? म्हणून एकदा आमच्या आशिष दादासाठी टाळी वाजवा, कारण की त्यांना पैसे देऊन नको सुद्धा नाचवता आला असतं इथे. त्याला नाही असं म्हणत नाही. शारदेच्या हातातले टाळ जरी भजन असले तरी शारदेच्या पायातले चाळ म्हणजे आमच्या महाराष्ट्राची लावणी आहे. पण ते कधी ठेवावं, कसं ठेवावं ह्याला प्रमाण आहे. म्हणून माऊली माझ्या राजासाठी पाळणा सर्वांनी गा. धा दे धा धा तीन धा. शिवनेरीवर सर्व सोहळा. आता काय झालं, बोरीचा बाजार झाला सगळा. सुरेख म्हणताय सगळेजण, फक्त काय करा, ठेक्यात टाळी वाजवा.
शिवनेरीवर सर्व सोहळा. वा वा. दादा आता त्यात काय मेघ झाले माहितीये का? जेवढे उजेडात माझ्या आई बसलेत तेवढ्या गातायत, पण मागच्यांचं कसं झालंय, शांता गात्या कांतानं नाही म्हणलं तरी चालतंय. असं करू नका, माझ्या राजासाठी म्हणा, शिवाजी राजासाठी का, पोटाला शिवाजी आल्याशिवाय ताई राहणार नाही. माग पण म्हणा, शिवनेरीवर सर्व सोहळा. वा वा. आजपर्यंत एवढ्या सुरात ऐकलं होतं का कधी ऍट अ टाइम तुम्ही? साऱ्या सुहासनी जाहल्या गोळा. वा वा. व्हिडिओ दादा आता त्याचा व्हिडिओ घ्या जरा तिकडं, तो व्हिडिओ घ्या हो व्हिडिओग्राफर, तिकडे घ्या आता जरा कॅमेरा. न जिजाबाईच्या घेऊन बाळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा, घ्या ग गोविंदा घ्या ग गोपाळा, जो बाळा जो जो रे जो. वा वा. एकदा पुरुषांनी टाळी वाजवा महिलांसाठी. आता खरं तर पाळणा हा विषय स्त्रियांचा आहे, पण राजाच्या आपल्या नामासाठी आता एक कडवं पुरुषांनी गायचं आहे. आता काय करू, दोन पार्ट्या करू आपण. पार्टी म्हणले की चेहरेच बदलतात. या बाजूला एक करू आणि या बाजूला एक करू. सुंदर गायला तुम्ही. आता सर्व पुरुष पुरुष मंडळी जिथं जिथं आहेत, जिथं जिथं माझा आवाज जातोय, ज्यांच्या ज्यांच्या रक्त धामण्यामध्ये शिवाजी नावाचं रक्त वाहतंय तेवढेच गातील, बाकीच्यांनी शांत बसावं अशी माझी विनंती आहे. नाही स्वर द्या. पाळण्याच्या हाती धरून दोर. बघितला का आवाज? सगळ्या आया हसायला लागल्या, हसायला लागल्या हो सगळ्या. हसायचंय असा आवाज पाहिजे. तरी अजून मागचे जागे झाले नाहीत, मागच्यांचा उपवास आहे, नवरा ताण आहे जरा, त्याच्यामुळे नवरा ताण म्हणजे नवरत्न बर का, नवरा ताण म्हणजे वेगळं काही अर्थ घेऊन. पाळण्याच्या हाती धरून दोर. तुम्ही काय आजारी आहे का? नाही. शिवाजी राजाचं तोंडातून नाव काढताना छाती फुगवून काढलं पाहिजे दादानो. नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. संताच्या दरबारात नाचा, शिवरायाच्या दरबारात नाचा, शिवचरित्रावरती नाचा, भजनामध्ये नाचा. हीच या महाराष्ट्राची संपत्ती आहे.
आई मला सांगा, बारशाला जाता, लग्नाला जाता, वाढदिवसाला जाता, वास्तुकाला जाता, जशा वस्तू देता, जशा साड्या देता, आता प्रामाणिकपणे आईची आण घेऊन सांगा बरं, आहेराला आलेली एक तरी साडी कोण अंगाला लावतं का? सगळ्या आया हसायला लागल्या, म्हणजे उत्तर. म्हणून तळमळ आहे लोककलावंताची. साडी सोबत दादा एखादी भागवत गीता द्या, एखादं शिवचरित्र द्या, एखादी तुकाराम गाथा द्या, एखादं भारताचं संविधान द्या, महाराष्ट्र जगेल. ह्या लहान लहान चिमुकल्या मुलांना असे कार्यक्रम दाखवा. अरे त्या इंटरनेटचं पबजी दाखवण्यापेक्षा या शाहिराचं जीजी आशिष दादाने दाखवलं, त्याबद्दल तुमचे आभार. सगळ्या पुरुषांनी म्हणा, पाळण्याच्या हाती धरून दोर, माय बोलली तीन अक्षर. आता सगळे माय बोलली तीन अक्षर. वा वा. नाव शिवाजी झालं जाहीर, नाव शिवाजी झालं जाहीर. वा वा. झाला वाद्यांचा एक गजर, जो बाळा जो जो रे जो.
झाला वाद्याचा एक गजर,
वा वा.
जो बाळा जो जो रे जो.
पहिल्या दिवशी सदर भेटी, हा लगेच पहिल्या दिवशी सदर भेटी,
पहिल्या दिवशी सदर भेटे,
मुख पाहून साखर वाटी.
मुख पाहून साखर वाटे,
वा वा. मुख पाहून शर्कर वाटी.
मुख पाहून
आणि माझं ते तानुलं बाळ म्हणजे माझा शिवराया, त्या शिवरायाचं वर्णन शाहीर सम्राट शाहीर तिलक बापूराव विभुते करतात. त्या माझ्या बाळानं काय पदन्यास केला, ताहो फोडून आवळ्या मुठी, जो बाळा जो जो रे जो. ताहो फोडून आदळ्या मुठी.
जो बाळा जो जो रे जो.
शेवट कडव. पाळण्याच्या हाती धरून दोर,
पाळण्याचा हाती धरुणी दोर,
माय बोलली तीन अक्षर.
बोलले तीन अक्षर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नाव शिवाजी झालं जाहीर, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी झालं जाहीर, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी झालं जाहीर, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. एकेकाळी सह्यागिरी हसला.